हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत एकदम ढाब्यावर मिळते तशाच चवीची पालक पनीरची भाजी. तर इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता आपण हा धुवून घेऊया. तर हा आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गच्च भरून हा त्यामध्ये बुडवून एक मिनटं ठेवलेला होता. त्यामुळे काय होतं, जी थोडीफार बारीक माती राहते ती निघून जाते आणि एक मिनटानंतर स्वच्छ पालक धुवून हा आपण गॅसवर ठेवलेला आहे. शिजताना जराही पाणी वापरलेलं नाही, कारण पालकला अंगचं पाणी सुटतं. तर बघू शकता पालक शिजल्यानंतर किती पाणी सुटलेलं आहे. तर आता हा पालक आपल्याला जास्त पण शिजवायचा नाही. तर आता हा आपण काढून घेऊया आणि हा एका भांड्यामध्ये मी परत दुसरं थंड पाणी घेतलेलं आहे. तर हे फ्रीजमधलं एकदम थंड पाणी आहे आणि थोडे बर्फाचे क्यूब पण घालून घेतलेले आहे. तर ही थंड झाली भाजी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजी मी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मसाला घालायचा, तर लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, आपल्या आवडीप्रमाणे अद्रक घातलेला आहे आणि हिरव्या मिरच्या पाच ते सहा घातल्या आहे, कारण मी लाल तिखट थोडं कमी वापरणार आहे. तर ही भाजी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर बघू शकता कलर किती सुंदर हिरवाचे हिरवा झालेला आहे. तर आता आपण ही बाजूला ठेवूया आणि दुसरा मसाला वाटून घेऊया. तर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक कापून त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आणि आता यामध्ये आपण पाव चमचा जिरा घालून घेतलेला आहे. जिरा फोडणीला न घालता मी वाटणामध्ये घेतलेत आणि तर आता याची छानपैकी पेस्ट तयार करून झाली आणि आता आपण पनीर तळून घेऊया. तर मी इथे पाव किलो पनीर वापरलेलं आहे आणि त्याचे उभे स्लाइस करून घेतले. जर तुम्हाला उभे आवडत नसेल तर तुम्ही याचे एका स्लाइसचे दोन तुकडे करू शकता. तर आता हे स्लाइस आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला तळून घ्यायचे नसेल तर तुम्ही कच्चे पण वापरू शकता, पण मी तळून घेते. तर आता हे आपण छानपैकी तळून घेऊया. तर बघू शकता कमी तेल वापरून हे मी पनीर पूर्णपणे तळून घेणार आहे. तर पनीर हे दोन्ही साईडने छानपैकी फ्राय झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि एका भांड्यामध्ये हे काढून घेतल्यानंतर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर पनीर मी इथे सगळं काढून घेतलेलं आहे. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला दोन लवंगा आणि थोडासा एकदम छोटा दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. आणि हे तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं वाटण घालून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे थोडं. लाल तिखट घातल्यानंतर धना पावडर पाव चमचा आणि गरम मसाला पाव चमचा घालून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता एकदम छानपैकी आपला मसाला पण मिक्स झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मसाला हा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता इथं आपण मसाल्यामध्ये जेवढं आपल्या भाजीच्या अंदाजाने मीठ घालून घेऊया. मीठ हे तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा चमचाला थोडं कमी मीठ वापरलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर हा मसाला आपण मिक्स करून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत आता हा आपल्याला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाला किती छानपैकी तयार झालेला आहे आणि मसाल्यातून तेल पण अलग झालेलं आहे. आता यामध्ये आपण वाटून ठेवलेली पालकची भाजी घालून घेऊया आणि कलर बघू शकता जराही काळपट झालेला नाही आहे, तसाच आहे. तर आता ही भाजी आपण चांगली मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाला आणि भाजी एकजीव होईल. तर आता ही भाजी आपण पुन्हा एक उकळी काढून घेणार आहोत. तर आता पालक वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते मी यामध्ये ते मी यामध्ये घालून घेते. तर आता भाजीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर परत ही भाजी खूपच घट्ट वाटते. जर तुम्हाला अशीच हवी असेल तर एवढंच पाणी ठेवायचं आणि मग पनीर घालायचं. पण मी इथे एक कप पाणी परत वाढवलेलं आहे आणि आता हे चांगलं या मिक्स करून घेतल्यानंतर एक उकळी येऊ देऊया आणि यामध्ये पनीर घालून घेऊया. तर मी पनीर घालून घेतलेलं आहे. तर आता भाजी बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, तर एकदम छान अशी टेस्टी अशी भाजी तयार होत आलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये अजून एक साहित्य घालायचं आहे. यावेळेला मीठ कमी जास्त हे चेक करून घ्यायचं. तर तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम छानपैकी झालेली आहे. आता यामध्ये मी होममेड क्रीम वापरलेला आहे, तीन ते चार चमचे क्रीम घातल्यानंतर आपण आता ही भाजी मिक्स करून घेऊया आणि इतकी अप्रतिम अशी जशी ढाब्यावर मिळते तशीच चव आपल्याला घरात पण येते. तर एकदम टेस्टी अशी ही ढाब्यासारख्या चवीची भाजी तयार होते. तर आता ही मिक्स करून घेऊया आणि एक उकळी काढून घेतल्यानंतर आपण ही भाजी बघूया. तर भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता एकदम मीडियम आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, कारण पनीर घातल्यावर भाजी जास्तच घट्ट होते. तर एकदम टेस्टी अशी ही आपली पालक पनीरची भाजी आपण तयार करून घेतलेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.